आज बघा मी किती संत्रे घेऊन आलेले आहेत आणि फळ आज भरपूरच आणलेले आहेत, कारण आमच्याकडे असतो शुक्रवारचा बाजार आणि बाजाराला गेलेली तर कलिंगडही स्वस्त मिळाले आणि इतर फळंही स्वस्तच होती आणि ह्या संत्रा पण अगदी छान होत्या, अशा फ्रेश पण होत्या आणि भरपूर अशा स्वस्त होत्या. त्याच्यामुळे मी येताना ह्या दोन किलो अशा घेऊन आली. तर कधी कधी काय होतं, आपण एखाद्या ठिकाणी फिरायला गेलो किंवा एखाद्या गाव बाजाराला गेलो, गावी गेलो, कधी कधी आपल्याकडे अशी एक फळांची वगैरे अशी गाडी आली तर आपल्याला ही फळं अशी खूप अशी स्वस्त मिळतात आणि एवढी फळं आपण एकदम काही खात नाही. अशा फळांचा आपल्याला प्रश्न पडतो करायचं काय, तर तेच तुम्हाला आज मी दाखवणार आहे का ह्या फळांपासून आज मी काय बनवणार आहे ते. तर आता ह्या संत्रा मी एवढे आणलेले आहेत ना, तेवढं आता पहिल्यांदा सोलून घेते. आता संत्र्याचं बघा ते साल निघते नाही पण काय वाया जाणार नाही आहे. याचा आपण आपल्या चेहरा लावण्यासाठी पावडर बनवू शकतो किंवा तेल बनवून केसांना लावू शकतो आणि त्याला वासही छान येतो आणि आपले केस त्वचा वगैरे चांगली राहते. तर बघा इथे एवढ्या अशा फोड्या निघालेल्या आहेत, अजूनही होत्या पण मी तुम्हाला आता सध्या एवढ्या दाखवते. आणि या फोडी व्यवस्थित काढून घेऊन त्यानंतर ते व्हाईट वगैरे काढून आणि नंतर त्याच्यातल्या बिया वगैरे असे काढून घेतलेले आहेत. आता ह्या मी आता ज्यूस बनवते. तर आणि आता बघा एवढा असा हा ज्यूस आता बनलेला आहे. तर आज मी तुम्हाला काय दाखवणार माहिती आहे का, तर संत्र्याचं प्रीमिक्स बनवून दाखवणार आहे. तर आता आपण सगळ्या सा फोडी आहेत ना त्याचा असा ज्यूस बनवून घेणार आहेत. आणि इथे मी गाळण घेतलेली मोठी, तिच्या साहाय्याने आता मस्त असं ते ज्यूस गाळून घेणार आहेत. आणि ज्यूसही अगदी ताजे असल्यामुळे काय झालं का त्याचा ज्यूसही असा जास्त निघालेला आहे. तर कधी फळं वगैरे कशी आणली नाही एक्स्ट्रा तर ताजे असतानाच केलं ना तर ते चांगलं पडतं. तर बघा इथे मी असं छानपैकी असा ही संत्र्याचा ज्यूस आता गाळून घेते आणि एवढा चोथा असा निघालेला आहे, तो पण नंतर आपण पिळून वगैरे केला ना का अजून त्याचा रस चांगला निघतो. मात्र याच्यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही आहे, कारण आपल्याला बनवायचं आहे प्रीमिक्स. तर आता बघा आता हे मी एवढं असा ज्यूस निघालेला आहे संत्र्याचा, आता तो मी मोजून घेते. तर पहिल्यांदा मी हा कप घेतला, पण नंतर मला असं वाटलं की आता मला अंदाज येणार नाही म्हणून मग मी काय केले स्टील काचेचे दोन ग्लास घेतलेले आहेत आणि आता याच्यामध्ये तो ज्यूस आता मोजून घेणार आहे, कारण आपल्याला प्रीमिक्स बनवायचं आहे ना, तर आपल्याला त्याच्यामध्ये साखर पण ॲड करायची आहे, तर ते आपल्याकडनं प्रमाणातच ती ॲड झाली पाहिजे. तर आता इथे मी दीड कप समजा हा ज्यूस आहे ना, तर याच्यामध्ये मी तीन ग्लास ते साखर टाकणार याच्यामध्ये. तर तुम्ही त्याच्यामध्ये साखर अगदी प्रमाणातच टाका. आता बघा त्यामध्ये आपण ही साखर टाकून घेऊ. साखरही चांगली अशी निवडून वगैरे घ्यायची, आणि कधी कचरा वगैरे असेल तर तो काढून टाकायचा आहे. आणि मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपला पाण्याचा हातही नसावा हे बनवताना आणि भांड्याला वगैरे असं पाणी लागलेलं नसावं. आणि ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी आता अर्धा लिंबू पिळून, तर लिंबाच्याही बिया वगैरे काढून घ्यायचे आहेत आणि अगदीच मस्त असा हा मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त म्हणजे त्याची साखर अशी पूर्ण अशी विरघळली गेली पाहिजे, अशा प्रकारे हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता इथे आपण साखरही अशी छान अशी विरघळली गेलेली. तर आता बघा इथे मी ताटं घेतलेले स्टीलचं. आता हे प्रीमिक्स बनवताना काय करायचं, आपल्याला प्लास्टिकचं वगैरे भांडं वापरायचं नाही आहे किंवा प्लेट प्लास्टिकची नाही वापरायची, स्टीलचे घ्यायचे. जर तुमच्या ताटं जास्त असेल एक्स्ट्राची तरच त्यानुसार तुम्ही जो ज्यूस बनवा, कारण नाहीतर मग जर ताटं कमी पडली तर मग आपल्याला पंचायत होऊन जाईल. तर बघा इथे मी अशा ताटावर असं व्यवस्थित ते मिश्रण असं पसरवून घेतलेलं आहे. आता हे बघा प्रत्येक भांडं आता मी हे स्टीलचंच वापरलेलं आहे आणि त्याचा पसरटच घ्यायचं आहे, कारण आपल्याला ते प्रीमिक्स बनवण्यासाठी ते लवकर सुकलं पाहिजे. तर बघा अशा प्रकारे आता आपण सगळ्या ताटांना ते मिश्रण अगदी असं पसरवून घेणार आहेत. ते पातळच पसरवायचं, जेवढं लवकर जास्त आपण पातळ पसरवू ना तेवढं ते लवकर सुकतं. तर आता बघा एवढी ताटं मी घेतलेली आहेत, कारण एवढी ताटं मला ते याची संत्र्यासाठी ती लागणारच आहेत. तर बघा कसं पातळ असं मी ते पसरवून घेते. आणि बघा इथे हे हवेवरच आपल्याला हे सुकवायचं आहे, उन्हामध्ये आपण यांना ठेवणार नाही. तर तिथे हवा तुमच्या अशी घरामध्ये खेळते असेल, मोकळी असेल ना, तिथेच तुम्ही हे ठेवायचं आहे. आणि हे फॅन फॅन पण लावायचे आहे, कारण ते आपल्याला लवकरात लवकर सुकलं पाहिजे, जेणेकरून त्याला वास वगैरे काही येणार नाही. आणि अजून एक काळजी घ्यायची, कारण आपण जिथे हे ठेवणार आहेत ना तिथली जागाही स्वच्छ पाहिजे, म्हणजे लादे वगैरे पुसून घेतलेली पाहिजे, कारण वाराला त्याच्यामध्ये कचरा वगैरे उडणार नाही याची पण काळजी घेतली पाहिजे. तुम्ही उंचावरही ठेवू शकता. आता बघा वारा येण्यासाठी मी खिडकी थोडी ओपन केलेली आहे आणि आता आपलं हे एवढ्या संत्र्याचं बनलेलं आहे. आता संत्र्याचं बनवून झालं, आता तुम्हाला मी कलिंगडाचं पण आपण बनवून दाखवते. तर तुम्ही इतरही फळांचं ते प्रीमिक्स बनवू शकता, पण सध्या मी दोनच आणलेली, कारण मला माहिती आहे ताटाला कमीच पडतील, त्याच्यामुळं मी आज संत्र्याचा आणि कलिंगडाचं प्रीमिक्स हे बनवणार आहे. आणि जर आपण हे जर बनवून ठेवलं ना हवाबंद डब्यात तर ते जास्त टिकतं पण, आणि आपल्याला कधी अचानकच समजा आपण उन्हातून आलो तर मग आपल्याला असं पटकन असं सरबत बनवता येतं आणि पिता येतं. आणि आता ह्या दिवसामध्ये बऱ्यापैकी सध्या फळं भरपूर आहेत बाजारामध्ये आणि चांगली हवा पण खेळते, थोडं थोडं ऊन पण आहे, त्याच्यामुळे तापतं पण घरात तरी ठेवलं आपण वाळत तरी पण ते मस्त असं वाळलं जातं. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही आता ह्या सुट्टीमध्ये हे प्रीमिक्स करून बघा, म्हणजे ह्या दिवसामध्ये. तर आता इथे बघा मी कलिंगडी त्याचा ज्यूस बनवलेला आहे आणि ते पण तशाच पद्धतीने आता हे मिक्स करून घेते. मात्र लिंबू टाकायला विसरायचं नाही आहे आणि ज्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये मीठ वगैरे त्याच्यामध्ये टाकायचंच नाही आपल्याला. आणि ज्यावेळेस तुम्ही हे सरबत बनवाल म्हणजे प्रीमिक्स झाल्यानंतर, ते पण मी तुम्हाला पुढे दाखवणार का मी कसं सरबत बनवले ते, तर त्यावेळेस तुम्ही याच्यामध्ये काळं मीठ वगैरे किंवा जायफळ पूड वगैरे तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. पण आपल्याला प्रीमिक्स बनवताना मात्र साखर आणि लिंबूच वापरायचं आहे, दुसरं काही वापरायचं नाही. आणि प्रत्येक भांडे आपल्याला कोरडं घ्यायचं आहे, ही काळजी मात्र वेळोवेळी आपल्याला घ्यायचीच आहे. म्हणजे आपल्याला वाळवताना पण आपला ओला वगैरे हाताला लागायला नको, नाहीतर त्याला बुरशी वगैरे येऊन ते खराब होऊ शकतं. तर आता बघा कलिंगडाचा पण आता हे छानपैकी असं बनलेलं आहे आणि आता हे मी सुकत ठेवणार. आता बघा आता मी हॉलमध्येच हे सुकत ठेवले आहे, इथे मला हवा छान अशी खेळते. आता हे बघा दुसऱ्या दिवशी हे छान असं हे घट्ट बनलेलं आहे आणि आपण त्याचा चमच्याच्या साहाय्याने आता त्याला परत असा काढणार आहेत, कारण जेणेकरून आपल्याला त्याला परत वाळवायचं आहे ना, कारण आतमध्ये थोडंफार ते ओलं असं असू शकतं.
तर बघा काढताना पण काय करायचं आहे, थोडासा घट्ट झालं ना का आपल्याला लगेच ते चमच्या साहाय्याने काढायचं आहे. अगदीच कडक बनवून दिलं ना तर आपल्याला ते लवकर असं निघलं जात नाही. तर आता बघा असं साधारण ओलसरच आहे तर तर मी काढून घेतलेले आहे. आणि परत त्याला रात्रभर फॅनखाली ठेवून आणि एक दिवस सुकवल्यानंतर असं छान असं हे कडक असं हे बनलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता का माझ्या हाताला चिपकत पण नाही आहे आणि छान असं कडक बनलेलं आहे. तर बघा किती कलर अगदीच मस्त आलेलं आहे कलिंगडाचा आणि हे संत्र्याचा, आणि ते कडकच बनलेलं आहे. आणि आता आपण याची पावडर करू. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी याचा काढून घेतलेले थोडं थोडं आणि ते मी भांडं हे मोठं घेतलेलं आहे जेणेकरून लवकर बनेल. आणि बघा किती छान असं हे पटकन असं बारीक झालेलं आहे. आणि ते तुम्ही बघू शकता का ते इतकं वाळलेलं ना छान का ते पीठ असं उडतंय. आणि परत चाळून त्याच्यामध्ये परत आपण मिक्सरच्या भांड्यात फिरून घेणार आहे. आता बघा ते संत्र्याचं एवढं प्रीमिक्स बनलेलं आहे आणि कलिंगडाचं हे एवढं, आणि दोघांना ओळखायला पण आपल्याला कठीण जाणार नाही कारण एक लाल कलरचं आहे आणि एक ऑरेंज कलरचं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल कलरफुल तर तुम्ही याच्यामध्ये खायचा कलरही वापरू शकता. कलिंगडासाठी लाल कलर आणि याच्यासाठी ऑरेंज कलर, पण मी याच्यामध्ये कलर अजिबात वापरलेला नाही आहे. आणि आता ह्या हवाबंद डब्यामध्ये आता मी भरून ठेवणार आहे. मात्र डब्बा पण अगदीच कोरडा वगैरे असा घ्यायचा आहे आपल्याला. आणि ते बनवल्यानंतर आपण लगेच नाही भरायचं, थोड्या वेळात ते डब्यात भरायचं आहे, कारण तेव्हा आपण जेव्हा मिक्सरमध्ये दळा किंवा कशा दळा तरी पण ते थोडंसं गरम असं असतं. थंड झाल्यानंतर आपण ते डब्यात असं भरून घेणार आहेत. तर ह्या नक्कीच तुम्ही कराल ना मग आता प्रीमिक्स बनवून नक्कीच बनवा आणि तुम्हाला दुसऱ्या फळांचं पण तुम्ही करू शकता. तर आता तुम्हाला ते मी सरबत बनवून दाखवते. तर ते थंड दोन चमचे फक्त मी ही पावडर घेतलेली आणि थंड पाणी घेतलेले आहे. बर्फ टाकला तर ते अजूनच छान लागतं, पण आता मी याच्यामध्ये बर्फ काही टाकलेला नाही आहे. तर बघा किती मस्त असा कलर आलेला आहे, कुठलाही कलर वगैरे न वापरता असा छान कलर आलेला आहे. आणि जर तुम्हाला कलर टाकायचाच असेल, आवडत असेल गडद, तर मग तुम्ही खायचा कलर त्याच्यात थोडासा टाकू शकता ज्यावेळेस तुम्ही ते ज्यूस बनवाल ना त्यावेळेस, म्हणजे ते असं छान बनलं जातं. आणि बघा आपले दोन्हीही प्रीमिक्स अगदी छान असे बनलेले आहेत. तर नक्कीच तुम्ही करून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.